तक्रारीकडे दुर्लक्ष, तपासावर प्रश्नचिन्ह. यवतमाळ ग्रामीण पोलीस ठाण्याचा वाद, असभ्य वर्तन, खोटा तपास आणि अधिकारांचा गैरवापर. यवतमाळ ग्रामीण पोलीस ठाण्यावर आरोप, न्यायाऐवजी उडवाउडवीची उत्तरे. यवतमाळ ग्रामीण पोलीस ठाण्यातील कथित गैरप्रकार उघड. आपण पाहतात SangamSamachar. ग्रामीण पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले उपनिरीक्षक प्रवीण मानकर यांच्या वर्तणुकीबाबत तक्रारदाराने केलेले गंभीर आरोप चिंताजनक आहेत. सर्वसामान्य नागरिकांशी असभ्य, उद्धट आणि अधिकारांचा गैरवापर करणारी वागणूक दिली जात असल्याचा आरोपसुद्धा करण्यात आला असून घडलेल्या प्रकरणाचा खोटा व चुकीचा तपास करण्यात आल्याचेही तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. तक्रारदाराने या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली असतानाही त्या तक्रारीची दखल घेतली गेली नसल्याचा आरोपसुद्धा करण्यात येत आहे. पोलीस प्रशासनाकडून अपेक्षित असलेली संवेदनशीलता, पारदर्शकता या प्रकरणात दिसून येत नसल्याने नागरिकांमध्ये असंतोष निर्माण होत आहे. घडलेल्या गुन्ह्यांबाबत अधिक माहिती घेण्यासाठी तक्रारदार पोलीस स्टेशनमध्ये गेला असता संबंधित उपनिरीक्षकाकडून उडवाउडवीची उत्तरे सुद्धा देण्यात आली. तसेच गुन्ह्यातील आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न सुद्धा होत असल्याचे चित्र दिसून आले. यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रवीण मानकर हेच तपास अधिकारी असताना इतर पोलीस कर्मचाऱ्याशी संगनमत करून प्रकरणाला वेगळे वळण देण्यात आल्याचा गंभीर आरोपही समोर आला आहे. लोकसेवक म्हणून काम करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांकडून अपेक्षित असलेली नम्रता, संयम आणि न्यायप्रियता येथे दिसून येत नसल्याचे तक्रारदारांचे म्हणणे आहे. साध्या चौकशीसाठी आलेल्या नागरिकांशीही द्वेषभावनेने वागून अनावश्यक वाद निर्माण केले जात असल्याचा आरोप प्रशासनासाठी चिंतेचा विषय ठरलेला आहे. संगम समाचारच्या इन्व्हेस्टिगेशनमधून या बाबी समोर आल्या असून जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती चौकशी व कार्यवाही झाल्यास पोलीस प्रशासनात शिस्त आणि विश्वास पुनर्स्थापित होण्यास मदत होईल. यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आधीच अनेक सामाजिक समस्या आणि वाढते गुन्हेगारी पाहायला मिळत आहे. अशा परिस्थितीत जबाबदार पदावर असलेल्या काही पोलीस कर्मचाऱ्यांची भूमिका परिस्थिती अधिक बिघडवणारी ठरत असेल तर त्याची दखल घेणे हे आवश्यक आहे. जनतेच्या हितासाठी आणि लोकशाही मूल्यांच्या रक्षणासाठी अशा बाबी जनतेसमोर मांडणे ही माध्यमांची जबाबदारी आहे आणि हाच प्रयत्न SangamSamachar या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. तुम्हाला जर आमचे संगम समाचारचे बातमीपत्र आवडले असतील,
कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया जरूर द्या.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हे बातमीपत्र इतरांनासुद्धा शेअर करा. इंस्टाग्रामवरती बातमीपत्र पाहत असेल तिथं इंस्टाग्रामला सुद्धा आम्हाला फॉलो करा आणि फेसबुकला जर तुम्हाला हे बातमीपत्र दिसत असेल तिथंसुद्धा आम्हाला फॉलो करायला विसरू नका. पाहत राहा SangamSamachar.